नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी Gramin borewellमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण आज नगर या भागात चाललेलो आहे, थोडं काम होतं त्यासाठी निघालेलो आहे. आणि काय काम होतं मी तुम्हाला तिथे गेल्यास देखतो सांगतो. लय महत्त्वाचं काम नाही, चालू आहे कामासाठी चालू आहे नॉर्मल. काय रे तुझं आलं? हां बोल ना.
चावी दे ना तिची मोठी गाडीची.
हां
मोठीची गाडी चावी दे.
काय देऊ?
मोठीची गाडी चावी दे.
कशाला?
ते नाही, एक येते दोन.
हां
एक एक.
तुला येते गाडी चालवत येते का?
हा.
खरंच?
याची.
काय खोटं बोलतो?
येते ना.
नाही येत ना.
येते ना.
नाही येत रे.
येते.
नाही येत. नाही येत, खरं सांग.
येते.
नाही येत.
येते.
नाही येत.
येते ना.
वरती पाय. नाही येत गाडी चालू तुला.
येते ना. येते ना.
बरं चला, आता आहे ना आम्ही निघतो, प्रवासाला सुरुवात करतो आणि पुढं काय काय होतं तुम्हाला दाखवत राहतो, कारण छोटा व्हिडिओ होणार आहे पण खूप इंटरेस्टेड होणार आहे आजचा व्हिडिओ. काय रे तुझं आलं? हां
दादू येते जाता.
तुला काय गाडी चालवते ती रे?
येते.
नाही येत तुला चालवता, खोटं काय बोलतो तू?
येते.
दररोज नको लावू.
येते ना.
नाही नाही, दररोज नको लावू, खोटं बोलतो तू. हां काय येते तुला गाडी चालवता येत नाही, काही नाही काही नाही.
येते ना. येते जाता.
कुठं जायचं तुला?
ते कोण फिरून आणायची दादू?
हां
तिथे फिरून आणायची.
फिरून आणायची गाडी.
हा.
बरं बरं.
ती.
सगळी
हा. कुठे? हे?
सुरू व्हायला
कुठे दाखवल्या?
शाळेत आता तुझ्या शाळेत डॉक्टर व्हायला म्हणजे बंद झालं नाही आता.
कोणतं? नाही.
आहे ना तू?
बाबा.
कुठं चालला तू?
आटुका.
कुठं चालला?
आटुका.
हा तू का चालला का? कशासाठी चालला? जाय बा. काय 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 हो का?
हॉस्टेलवर आम्ही कशी असणार सांग? हॉस्टेलवर. दादूला भेटायला की तुझ्या शाळेत आली, जेवली होती का?
हे होतं नाही करायचं माझं.
चल.
बाबा.
कुठं आलो रे तू?
चला.
खरे?
तुको.
हां
आतू का?
आटुको.
हा तुकडं आलो हॉस्टेलला.
किती वाजता निघालात तुम्ही?
तुझं
आम्हाला मस्त 9 वाजून गेले होते. अजून आले का बाबूची?
मंदिरचं आहे.
लय मज्जा आहे हो एका पोराची.
ए हे घे, जाऊ दे. ए, चल दादू पकड.
नाही ना.
गेला तो तिकडे. तिच्या माग माग.
मित्रांनो, आपण आता हॉस्टेलला पोहोचलेलो आहे दादूच्या आत्याला भेटायला. तिला भेटलो, तिच्या ताब्यात आंब्याचे पेट्या देऊन टाकल्या, ते वरती गेले. आता 5-10 मिनटात ते खाली येत आहे. त्याच्यानंतर मग आता सगळे जाणारे खाली येत. तेव्हा आम्ही दोघं इथं बसलेलो तिची वाट बघत. मस्त मोबाईल खेळायचं आहे बसल्या बसल्या. आणि इथं दत्ताचं मंदिर आहे, त्यांनी मस्त छान सुविधा करेल दत्ताच्या मंदिरात, एकदम मस्त. आणि जागा एकदम मस्त म्हणजे कवर करून मग मंदिरासाठी जागा आणि झाडं वगैरे तसंच ठेवलेलं आहे, झाडाला कट नाही केलेलं. दत्ताचं मंदिर हे तुळशीला जागा, पण तुळस नाही त्याच्यात.
चक्कर नाही आली का तुला? थोडी आली ना. आली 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 आतूला. तिच्याकडून भिंग तिला म्हणा, भिंग भिंगा.
चला.
जास्त नको बरं का लय. राजेश्वर तूच पडशील त्याला घेऊन.
ए, काय झालं? तुझं ए, ए. बाप्पा काय म्हणतो, बाप्पा.
बाप्पा लाव ना बाप्पा.
अरे
बापरे.
साखर खाल्ल्यावर त्याने आधी पाय पडले जसं काय तुम्हाला माहितच.
हात धुवून घेऊ.
आज नाही निघत, जाऊ दे आता. बाप्पा करून परत जा. इकडे बघ. गाडीत बसेल चला, गाडीत गाडीत बसेल चला.
बेस्ट ऑफ लक सगळ्यांना, बेस्ट ऑफ लक बरं का, चांगला अभ्यास करा.
काळजी घ्या तुम्ही.
चला.
Bye bye.
माझ्याकडून पण सगळ्यांना बेस्ट ऑफ लक, चांगला अभ्यास करा. हां दादू, बेस्ट ऑफ लक कर ना सगळ्यांना, कर लवकर.
चल ना, चल ना. मी त्याला म्हटलं आम्ही येतो तर तो आतूला घेऊन गेला. आता मी बाजू का?
येऊ मग, बाय बाय, काळजी घ्या.
Bye bye. Bye bye.
हां बाय बाय. नांदेडला येणार आहे मी आता.
ये ये.
बाय. नाही, आपल्याकडे पैसे नाही आता, संपले पैसे. खोलायचं काय?
हा खोला दोघं, दोघांना काही काम नाही.
खोलायचं? दगड आणावं लागेल.
रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग चालू आहे बरं का.
दगड घेईलच तो दगड.
हां
आली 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 आली
आली का? आली आली.
आली.
चल बाय.
व्यवस्थित व्यवस्थित
पडशील पडशील.
आता बाय साधा
आता
व्यवस्थित.
खरंच आली आता.
पुष्या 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 कर पुष्या.
बस आता बस. पडशील नाही, पडशील ना, चक्कर आली तुला. बघ ना.
बघ ना त्याला पायाला.
Bye
bye.
Bye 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 bye
मला मला एक दे ना किशी.
हे हिला दे आतून दुसऱ्या हातून दुसऱ्या हातून हे दुसऱ्या हातून.
तिला बाय बाय.
कसं बघतो बघ किती रागाने बघ.
ए बाय बाय बाय.
हा बाय बाय.
खालीच राहू दे रे, गरम होईल.
जाऊ काच खाली. ठीक आहे.
गाडी पाय, गाडी पाय.
टाटा कर तिला.
वा.
चल बाय. नाही तिकडे बाय बाय.
चल बाय
इथे घ्यायचं का आपल्यासोबत?
बाय.
त्यांना बाय कर, बाय कर त्यांना. सर राजेश्री बाहेरून देऊन टाक तिकडे तो.
बाय.
थांब, ए थांब राहुल आता तिकडून देऊन टाक बाहेरून कॅडबरी.
हा घे.
इकडे ती राजपाडेकडे झाड तिकडून दे.
चल.
थांब थांब थांब, ते राहते घे.
गाई बघ.
बरोबर आहे ना?
कुठं फिरतो रे? मित्रांनो, आपण चालता चालता नर्सरीत पोचलो होतो. थोडेफार झाडं घ्यायचे होते आपल्याला. तुम्हाला मी एक झाड दाखवतो, त्यांनी कशा पद्धतीत तयार करून ठेवलेलं आहे ते. हे बघ, खाली त्याच्यामुळं किती तयार करून ठेवलं झाड आणि मस्त झाड उंच एवढं बनवलं. अजून एक झाड दाखवतो तुम्हाला. डिझाईन पहा त्याची कशी जबरदस्त डिझाईन करून ठेवली शोसाठी फक्त. हे मस्त बुडातून आहे ना एकदम सापासारखी डिझाईन करून ठेवली. असं वेगळं काहीतरी बघायला भेटतं आपल्याला असं. आणि हे झाडसुद्धा बघ दाखवा, त्याची मुळे सगळ्या भारी करून ठेवलेली यांनी. आणि हे भरपूर प्रकारचे झाडं आहे नर्सरीचे आपल्याला बघायला भेटतं. नगरच्या पुढं निघाल्यानंतर एक मुंडे नर्सरी म्हणून आहे, मोठी नर्सरी. काय रे, कुठं पळू राहिला? हां
पप्पा.
हो,
काय?
चल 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 इकडे चल.